रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वरमुळे आपल्या सर्वांचं Baliraja यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस सोयाबीन अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे सध्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी पार पडलेली आहे आणि पुन्हा एकदा जे मागच्या वेळेस सरकार सत्तेत होतं तेच सरकार म्हणजे महायुती सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये बसण्यास तयार झाले. अवघ्या 1 ते 2 दिवसामध्ये महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवला जाणार आहे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचा ठरवला जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, मागचं जो सरकार होतं महायुती सरकारच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची अशी म्हणजे कापूस सोयाबीन अनुदानाची योजना राबवलेली आणि त्या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये कापूस सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा झाले होते. पण हे पैसे अद्यापही बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, <clears throat> कापूस आणि सोयाबीन अनुदानाचा विचार केला तर आपण हे का पैसे आपण सरकारला मागितलेले पैसे नव्हते, तर सरकारच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनला आंतरराष्ट्रीय धोरणामुळे बाजारभाव कमी लागला, त्यामुळं आम्ही कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देऊ अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अर्थमंत्री अजितदादा पवार असतील, कृषीमंत्री धनंजय मुंडे असतील यांच्या माध्यमातून देशाच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली होती. आणि त्यावेळेस लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली होती, पण लोकसभा निवडणुकीमध्ये पैसे वाटप शक्य झालं नाही, कारण की लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्या होत्या. आचारसंहितेमध्ये कोणतेही पैसे वाटप होत नाही, त्यामुळं ते त्यावेळेस पैसे वाटप झाले नाही. तर त्यानंतर जर आपण विचार केला तर राज्य सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या तारखा देण्यात आल्या. तर खरी तारीख आणि खरं म्हणजे दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली. हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये राज्यातील 50 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे दिनांक 1 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबरपर्यंत. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 1 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबरपर्यंत राज्यातील 50 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमासुद्धा झाले. पण अद्यापही बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचा एकही रुपया आलेला नाही. तर असे 24 लाख शेतकरी बांधव हे कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे न जमा झालेले शेतकरी. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती आणि आचारसंहिता सुरू असल्यामुळे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ते पैसे जमा होऊ शकले नाही. तर शेतकरी बांधवांना आता महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका रणधुमाळी संपली आहे. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा निकालसुद्धा लागला आहे. पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेमध्ये बसण्यास तयार झालेले आहे. महायुती सरकारचा मुख्यमंत्री पुन्हा एकदा नव्याने ठरवला जाणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेब पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे नवे मुख्यमंत्री म्हणून अवघ्या 1 ते 2 दिवसामध्ये शपथविधीसुद्धा घेणार आहेत.
तर त्यांची शपथ घेतल्यानंतर लगेचच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे उर्वरित 24 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमासुद्धा केले जाणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आता ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कापूस आणि सोयाबीन अनुदानाचा एकही रुपया आला नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी आपली eKYC पूर्ण केलेली आहे की नाही ते बघून घ्यावी, कारण की बहुतांश शेतकरी बांधवांच्या eKYC पूर्ण नाही आणि कापूस सोयाबीन अनुदान हे नेमकं कोण्या शेतकरी बांधवांना आलेले ते सुद्धा तुम्हाला माहिती आहे, कारण की ज्या शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम 2023मध्ये आपल्या शेताची ई पीक पाहणी केली होती आणि आपल्या पिकाची नोंद आपल्या सातबाऱ्यावर केली होती त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा करण्यात आलेले आहेत. आता उर्वरित जे शेतकरी बांधव राहिले त्या शेतकरी बांधवांचे कुठं eKYCचा प्रॉब्लेम असेल, बँक खात्याशी आधार संलग्न नसेल, या कारणामुळे कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे उर्वरित 24 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा वाटप होण्यास राहिलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्याचा एकदा मुख्यमंत्री 1 ते 2 दिवसामध्ये महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री ठरवल्या जाणार आहे. मुख्यमंत्री ठरवल्यानंतर लगेचच उर्वरित 24 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे हेक्टर 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये जमासुद्धा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या भावांतर योजनेच्या अनुदानासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.